सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील एक छोटं गाव अचानक संपूर्ण देशाच्या चर्चेचा केंद्रबिंदू बनलं. या गावाने एक असा ठराव घेतला ज्याने सोशल मीडियावर मोठी भानगड उडवून दिली. लोक म्हणू लागले, इतिहास घडला. पण हा इतिहास नेमका काय आहे? लोक म्हणू लागले, हे देशातील पहिलं जातमुक्त गाव आहे. पण इथेच खरा प्रश्न निर्माण होतो, जेव्हा आपलं संविधान स्वतः जातीवर आधारित आरक्षण, योजना आणि सामाजिक ओळख मान्य करतं, तेव्हा एका ग्रामसभेच्या साध्या ठरावाने शतकानुशतके चालत आलेली जात नेमकी कशी संपणार? हाच प्रश्न या संपूर्ण विषयाचा कणा आहे आणि आज या बोलूयामध्ये आपल्याला याच प्रश्नाचा छडा लावायचा आहे. हा विषय Hard आहे, कारण यात भावना आहेत, कायदा आहे आणि एक मोठा विरोधाभास सुद्धा आहे. सौंदाळा गावात नेमकं काय घडलं, कशासाठी घडलं आणि या ठरावाचा भविष्यावर काय परिणाम होणार हे समजून घेतल्याशिवाय आपल्याला या निर्णयाची खोली कळणार नाही. सौंदाळा हे नाव महाराष्ट्रासाठी नवीन नाही. या गावाची एक वेगळी ओळख आधीपासूनच आहे. दोन हजार सात मध्ये या गावाला तंटामुक्त गाव म्हणून राज्यस्तरीय पुरस्कार मिळाला होता. तिथून या गावाचा सामाजिक प्रयोगांचा प्रवास सुरू झाला. पुढे दोन हजार चोवीस मध्ये या गावाने शिव्या आणि अपशब्द बोलण्यावर चक्क बंदी घातली आणि जो कोणी शिवी देईल त्याला पाचशे रुपये दंड ठरवला. उद्देश स्पष्ट होता, महिलांचा सन्मान राखणं आणि गावातील वातावरण सुसंस्कृत करणं. फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीलाच गावाने एक आणखी एक निर्णय घेतला की दररोज सकाळी दहा वाजता लाऊडस्पीकरवर राष्ट्रगीत वाजवलं जाईल. म्हणजे हे गाव सतत काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करतं. पण सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला जे घडलं त्याने मात्र सर्वांनाच धक्का बसला. ग्रामपंचायतीच्या कार्यालयात सरपंच शरद आरगडे यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा भरली होती. या सभेत सामाजिक कार्यकर्ते Pramod Zinjade यांनी एक प्रस्ताव मांडला आणि त्याला बाबासाहेब बोधक यांनी अनुमोदन केलं. मग काय, संपूर्ण ग्रामसभेने एकमताने ठराव मंजूर केला, सौंदाळा हे जातमुक्त गाव असेल. इथे प्रश्न निर्माण होतो की हे सगळे ठराव बघितले तर तंटामुक्त होणं व्यवहारिक वाटतं, शिवी बंद करणं सुद्धा समजू शकतं, पण जातमुक्त होणं म्हणजे नक्की काय? एका दिवसाच्या ठरावाने गावातील लोकांच्या मनातील आणि सरकारी कागदावरील जात कशी काय पुसली जाऊ शकते? सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या त्या दिवशी गावातील पंधरा वेगवेगळ्या समाजातील तरुणांनी एकत्र येऊन रक्तदान केलं. त्यांचा संदेश होता की रक्त एकच तर भेद कशाला. हे बघून वाटतं की नादखुळा उपक्रम आहे. पण हा मॅटर सोशल मीडियावर जसा व्हायरल झाला तसे प्रश्नही उभे राहिले. फेसबुक आणि इंस्टाग्रामवर लाखो व्ह्यूज मिळाले. I love नगर यासारख्या पेजेसवर शेअर केले गेले. यूट्यूबवर न्यूज चॅनल्सनी मोठ्या बातम्या चालवल्या. सर्वसामान्य लोकांच्या प्रतिक्रिया होत्या की गर्व वाटतो, हाच खरा क्रांतिकारी निर्णय आहे. पण या ठरावामागे जे वास्तव दडलेले आहे ती मात्र कुणीही स्पष्टपणे मांडलेलं नाही.
या ठरावात नेमके आठ मुद्दे आहेत जे नीट समजून घेणं गरजेचं आहे. पहिला मुद्दा सांगतो की गावात आंतरजातीय विवाह केले जातील आणि त्यासाठी ग्रामपंचायत सर्वतोपरी मदत करेल. दुसरा मुद्दा म्हणतो, जात, पंथ, धर्म किंवा वंशाच्या आधारे कोणताही भेदभाव केला जाणार नाही. तिसरा मुद्दा सार्वजनिक ठिकाण, शासकीय योजना, ग्रामपंचायत सेवा आणि सामाजिक धार्मिक कार्यक्रमामध्ये जातीभेदाला पूर्णपणे पूर्णविराम देतो. चौथा मुद्दा सर्वात महत्त्वाचा आहे. जर कुठेही जातनिहाय प्रथा, भेदभाव, बहिष्कार किंवा अस्पृश्यता आढळली तर त्यावर तात्काळ कठोर कारवाई केली जाईल. पाचवा मुद्दा, पाणी पुरवठा, मंदिरे, स्मशानभूमी आणि शाळा सर्वांसाठी खुल्या असतील हे अधोरेखित करतो. सहावा मुद्दा जनजागृतीबद्दलचा आहे. सातवा मुद्दा सोशल मीडियावर जातीवाचक संदेश न पसरवण्याबद्दल आहे. आणि आठवा मुद्दा म्हणतो की शासनाच्या समता व सामाजिक न्याय योजनांची प्रभावी अंमलबजावणी केली जाईल. हे आठ मुद्दे वाचले की काही गोष्टी एकदम स्पष्ट दिसतात, तर काही गोष्टींमध्ये मोठा लफडा जाणवतो. स्पष्ट काय आहे तर मंदिरे, पाणी आणि स्मशानभूमी सर्वांसाठी खुली करणं हे तर कायद्याने आधीच बंधनकारक आहे, पण गावाने ठराव करून त्यावर शिक्कामोर्तब केलं ही चांगली गोष्ट आहे. पण अस्पष्ट काय आहे? तो आठवा मुद्दा, शासनाच्या योजनांची अंमलबजावणी. आता बघा, या योजनांमध्ये O B C, S C, S T, V J N T, E W S यांसारख्या प्रवर्गांचा समावेश आहे. या सर्व योजना मुळात जातीवरच आधारित आहेत. मग एका बाजूला आम्ही जात मानणार नाही म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूला जातीवर आधारित योजनांचा लाभ घ्यायचा, हे दोन्ही एकाच वेळी कसं शक्य आहे? इथेच खरा गेम झाला आहे. प्रेक्षकांच्या मनात हा प्रश्न येणं साहजिक आहे. जर गाव जातमुक्त झालं तर आरक्षणाचं काय? विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळणार का? घरकुल किंवा स्वयंरोजगार योजनांसाठी जात विचारली जाणारच ना? मग हे जातमुक्त होणं म्हणजे फक्त कागदावरची घोषणा आहे का? हे प्रश्न अवाजवी नाहीत, कारण ठरावातच एक मोठा विरोधाभास दडलेला आहे. एका हाताने आपण जात नाकारतोय आणि दुसऱ्या हाताने आपण जातीवर आधारित असलेल्या संवैधानिक सवलतींची अपेक्षा करतोय. तर मग खरं नेमकं काय? आपण जर या ठरावाचा कायदेशीर आधार शोधला तर महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न नुसार ग्रामसभेला गावाच्या सामाजिक आणि नैतिक विकासासाठी ठराव करण्याचा पूर्ण अधिकार आहे. पण जात हा विषय केवळ एका गावापुरता मर्यादित नाही, तो राज्य, केंद्र आणि थेट संविधानाशी जोडलेला आहे. संविधानाचे अनुच्छेद पंधरा, सोळा, सतरा आणि सेहेचाळीस हे सर्व जातीशी संबंधित आहेत. आरक्षण असो किंवा अस्पृश्यता निषेध, हे सगळं जातीवर आधारित अन्यायाचं निवारण करण्यासाठी तयार केलं गेलं आहे. मग जर एक गाव म्हणतं की आम्ही जात मानत नाही, तर त्या गावातील मागासवर्गीय समाजाला आरक्षण कसं मिळणार? त्यांना जातीचा दाखला कोण देणार? आणि जर दाखला घेतला नाही तर त्यांच्या प्रगतीचं काय? या प्रश्नांची उत्तरं या ठरावात कुठेच मिळत नाहीत आणि म्हणूनच या निर्णयामुळे अनेकांना धक्का बसलाय. सरपंच शरद आरगडे म्हणतात, आम्ही केवळ कायद्याची अंमलबजावणी करत नाही, तर गावाला एक कुटुंब म्हणून पाहतो. स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही मूल्ये केवळ पुस्तकात न राहता ती प्रत्यक्षात जगण्यात यावीत, हाच आमचा हेतू आहे. हे विधान ऐकायला खूप सुंदर आणि आदर्शवादी वाटतं, पण ते व्यवहारिक किती आहे?
गावाला कुटुंब मानणं ठीक आहे, पण जात सोडणं हे यंत्रणेत राहून कसं शक्य आहे? कारण जात केवळ आपल्या डोक्यात नाही, ते आपल्या सिस्टीममध्ये आहे. शाळा, नोकरी, बँक, निवडणुका, प्रत्येक ठिकाणी जातीचा उल्लेख अनिवार्य आहे. जर मानसिकतेत जात सोडली तर कागदावर तशीच राहिली तर खरोखर बदल झालाय असं म्हणता येईल का, की हे फक्त एक भावनिक पाऊल आहे? रक्तदानाचं ते प्रतीकसुद्धा असंच आहे. पंधरा समाजाचे तरुण एकत्र येतात, रक्तदान करतात. संदेश खूप भारी आहे, रक्त एकच तर भेद कशाला. पण वैद्यकीय दृष्ट्या रक्ताचा गट पाहिला जातो, जात नाही, हे सगळ्यांनाच ठाऊक आहे. परंतु जात हा सामाजिक आणि राजकीय संदर्भ आहे, तो केवळ रक्तदान केल्याने मिटत नाही. जातीची रचना ही केवळ भावनांवर नाही, तर ती एका व्यवस्थेवर उभी आहे. जोपर्यंत ती व्यवस्था बदलत नाही तोपर्यंत जात पूर्णपणे संपत नाही. इथे सूत्र फिरवली गेली आहेत असं वाटतं, कारण बदलाची सुरुवात ही फक्त प्रतिकांमधून नाही तर ठोस कृतीतून व्हायला हवी. सामाजिक कार्यकर्ते Pramod Zinjade यांनी हा उपक्रम सुरू केला हे कौतुकास्पद आहे, पण त्यांचा यामागचा नेमका रोडमॅप काय आहे? त्यांनी याआधी असे प्रयोग कुठे केले आहेत का? या उपक्रमाला राज्य सरकारचं काही पाठबळ आहे का? या गोष्टी अजूनही स्पष्ट झालेल्या नाहीत. जेव्हा एखादा उपक्रम केवळ एका व्यक्तीच्या पानावर चालतो तेव्हा तो किती काळ टिकेल याची शंका येतेच. ठराव तर झाला, आता फलकही लावले जातील, सौंदाळा जातमुक्त गाव. पण फलक लावल्याने वास्तव बदलतं का? ठरावात म्हटले की आंतरजातीय विवाहांना मदत केली जाईल. मग सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस नंतर गावात किती आंतरजातीय विवाह झाले याची कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. अस्पृश्यता आढळल्यास कारवाईची भाषा केली गेली आहे, पण तक्रार कोणाकडे करायची? ग्रामपंचायत स्वतः कारवाई करणार की पोलिसांकडे जाणार? जर गावातल्याच दोन गटात वाद झाला तर हा ठराव त्यांना न्याय देऊ शकेल का? हे प्रश्न अनुत्तरितच आहेत. प्रेक्षकांना वाटू शकतं की मग हा सगळा खटाटोप कशासाठी? फक्त प्रसिद्धी मिळवण्यासाठी की खरोखर बदल घडवण्यासाठी? हे प्रश्न येणं स्वाभाविक आहे, कारण ठराव घेणं हे सर्वात सोपी गोष्ट आहे, पण त्याची अंमलबजावणी करणं हा सर्वात कठीण भाग आहे. अंमलबजावणीशिवाय कोणताही ठराव फक्त शब्दांचा खेळ ठरतो. महाराष्ट्रातील दुसऱ्या कोणत्या गावाने सौंदाळाच्या पावलावर पाऊल ठेवून असा ठराव घेतला का? अजून तरी तसं काही ऐकिवात नाही. राज्य सरकारने किंवा मुख्यमंत्र्यांनी या प्रयोगाचं अधिकृतपणे स्वागत केलं आहे का? सामाजिक न्याय विभागाने याला काही कायदेशीर स्वरूप दिलं आहे का? याचं उत्तर नाही असं आहे. म्हणजेच हा प्रयत्न सध्या तरी एकाकी वाटत आहे. सौंदाळा गावाचा इतिहास पाहिला तर असं दिसतं की हे गाव सातत्याने असे सामाजिक प्रयोग करतं. प्रत्येक वेळी नवी बातमी होते, प्रत्येक वेळी चर्चा होते, पण प्रश्न हाच आहे की शिवीमुक्त गाव झाल्यावर खरोखर तिथे शिव्या देणं बंद झाले का? पाचशे रुपये दंड किती लोकांकडून वसूल केला? राष्ट्रगीत सकाळी दहा वाजता वाजल्यावर सगळे गावकरी खरंच स्तब्ध उभे राहतात का? जर या जुन्या ठरावांच्या यशाची आकडेवारी नसेल तर जातमुक्त गाव या नव्या ठरावाचं काय होणार? हाही ठराव एका घोषणेपुरता मर्यादित राहणार की खऱ्या अर्थाने गावाचा काटा काढणार?
जर सौंदाळा गावाला खरोखर जातमुक्त व्हायचं असेल तर त्यांना केवळ ठराव करून चालणार नाही, त्यांना पायरी पायरीने नियोजन करावं लागेल. पहिली पायरी म्हणजे गावातील मंदिरांचे विश्वस्त सर्व समाजाचे असायला हवेत. दुसरी पायरी म्हणजे लग्नपत्रिकांवरून जातीचा उल्लेख कायमचा हटवावा लागेल. तिसरी पायरी म्हणजे सार्वजनिक विहिरी आणि नळ योजनांवर कोणत्याही एका जातीचं वर्चस्व असता कामा नये. चौथी पायरी म्हणजे गावातील शाळांमध्ये शिक्षकांनी आणि पालकांनी मुलांना जातीच्या पलीकडे जाऊन माणूस म्हणून बघायला शिकवलं पाहिजे. हे सगळं करायला गावकरी मानसिकदृष्ट्या तयार आहेत का? कारण ठरावावर सही करणं वेगळं आणि स्वतःच्या घरात आंतरजातीय विवाह स्वीकारणं वेगळं. उद्देश चांगला आहे, यात वादच नाही. हेतू खूप सुंदर आहे, पण हा प्रयत्न अपूर्ण आहे. कारण जातमुक्त होण्यासाठी फक्त एक गाव पुरेसं नाही, त्यासाठी संपूर्ण समाजाचा सहभाग, आर्थिक सबलीकरण आणि कायदेशीर स्पष्टता लागते. सौंदाळा गावाने एक संधी निर्माण केली आहे. जर त्यांनी हे खरोखर करून दाखवलं तर ते भारतासाठी एक रोल मॉडेल असेल. पण जर हे फक्त कागदावर राहिलं तर लोकांचा अशा प्रयोगावरून विश्वास उडेल. मग लोकांना वाटेल की हे सगळं फक्त व्ह्यूज मिळवण्यासाठी आणि मिरवण्यासाठी केलं जातं. आता खरी जबाबदारी सरपंच, ग्रामस्थ आणि Pramod Zinjade यांची आहे. त्यांना हे सिद्ध करून दाखवावं लागेल की हा ठराव म्हणजे केवळ एक इव्हेंट नव्हता. अंमलबजावणी म्हणजे केवळ बोर्ड लावणं नाही, तर दररोजच्या व्यवहारात जातीचा भेदभाव गाडून टाकणं आहे. जर कोणी भेदभाव केला तर त्याला शासन करण्याची हिंमत ग्रामपंचायतीने दाखवायला हवी, तरच सौंदाळा गाव इतिहासाच्या पानात सुवर्ण अक्षरांनी लिहिलं जाईल. नाहीतर सोशल मीडियावरचा हा राडा काही दिवसात शांत होईल आणि लोक पुन्हा जुन्याच वास्तवात जगू लागतील. सौंदाळा गावाने एक पाऊल टाकलं आहे, ते सकारात्मक आहे, पण हे फक्त पहिलं पाऊल आहे. पुढे डोंगर कपारीचा रस्ता आहे. या प्रवासात गावातील तरुणांपासून ते थोरा मोठ्यांपर्यंत सर्वांची साथ लागली तरच हा बदल टिकेल. सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला गावाने दिलेला हा लढा आता कुठपर्यंत जातो हे काळच ठरवेल. जातमुक्त होणं हे केवळ एका ठरावाचं काम नाही, ती एक मोठी मानसिक क्रांती आहे आणि ही क्रांती यशस्वी होते की नाही याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. हा तपास अजून सुरू आहे. सौंदाळा गावाच्या या निर्णयाने आपल्याला विचार करायला भाग पाडला आहे की आपण खरोखर जातीच्या पलीकडे जायला तयार आहोत का? सिस्टीम आणि समाज एकाच वेळी कसे बदलणार? या प्रश्नांची उत्तरं सोपी नाहीत, पण ती शोधणं ही काळाची गरज आहे. या बोलूयामध्ये आम्ही अशाच विषयांचा पाठपुरावा करत राहू. नवीन व्हिडिओत नवीन विषयासोबत पुन्हा भेटूया. Ya Bolu Ya.